Mai Marathi, my बोलीचं महाचॅनल.
डॉक्टर साहेब खंदारे सर हे आमचे मार्गदर्शक गुरु आहेत. त्यांच्या गौरव ग्रंथासंदर्भात आम्ही ज्या ज्या वेळेस चर्चा केली त्या त्यावेळेस त्यांनी आम्हाला नकार दिलेला आहे. तुम्हाला जर या पारंपरिक कथा, कादंबरी, वाङ्मय अशा पद्धतीनं जर गौरवग्रंथ काढायचा असेल तर कृपया करून तसा गौरवग्रंथ माझा काढू नका. परंतु ज्यावेळेस आम्ही लहान लहान मुलासारखं त्यांच्याकडे हट्ट केल्यानंतर त्यांनी एक आम्हाला सूचना केली की बाबा नवीन अशा प्रकारची संकल्पना घेऊन जर तुम्हाला गौरवग्रंथ काढायचा असेल तर माझी परवानगी आहे. आणि अनेक बैठकानंतर, चर्चेनंतर मग ते खडके सर असतील, शिवाजी परळे सर असतील, तंगावर सरसुद्धा त्या चर्चेमध्ये होते, शिंदे सर होते. आणि चर्चेअंती जागतिक लेवल असेल, देश लेवल असेल, नवीन संकल्पना जी अलीकडल्या काळात रूढ होते आहे ती अमूर्त संस्कृती संचित जतन करण्यासंदर्भातलं फार मोठ्या प्रमाणात अलीकडल्या काळात संशोधन होत आहे. आणि तुम्ही जर या प्रकारचा जर ग्रंथ तुम्ही काढणार असाल तर त्यासाठी मी सर्व सहकार्य करायला तयार आहे, अशा प्रकारची त्यांनी भूमिका मांडली. त्यावेळेस आम्ही त्याचं स्वागत केलं आणि हा ग्रंथ काढत असताना आम्ही जवळपास 4 विभागामध्ये याचं विभाजन केलेलं आहे. पहिला भाग जो आहे अमूर्त संस्कृती संकल्पना आणि व्याप्ती, हे पहिला विभाग त्या ग्रंथाचा आहे. आणि हा विभाग पहिला प्रकरण पहिले समजून घेण्यासाठी आम्ही बाहेर देशातील काही लेख आम्ही त्या ठिकाणी घेणार आहेत. जवळपास 5 लेखाची निवड आम्ही केलेली आहे आणि जवळपास 4 लेख त्यामध्ये आलेले आहेत. एक लेख आपल्याला 1-2 दिवसामध्ये प्राप्त होईल. आणि पुढचा भाग असा आहे की तुमच्यासोबत सगळ्यासोबत आपल्या मित्रांसोबत चर्चा करून, काही विद्वानांसोबत चर्चा करून मग इंग्रजीमध्येच ते ग्रंथ म्हणजे लेख ठेवायचे का मराठी भाषेमध्ये भाषांतरित करून ठेवायचे, हा भाग पुढचा आहे. त्यानंतर दुसरा जो भाग आहे, मग आता अमूर्त संस्कृती म्हणजे काय, कोण सांगेल, म्हणजे कोण लिहिल, याबद्दलचा प्रश्न आमच्या मनामध्ये निर्माण झाला. आणि त्यावेळेस आम्ही सरांकडे विनंती केली, खडके सरांनी तसा प्रयत्न केला आणि मुलाखतीच्या अनुषंगानं आपण ते समजून घ्यावं अशा प्रकारची संकल्पना पुढे आली. आणि त्यावेळेस म्हणजे चर्चेतून 5 विभाग या ठिकाणी केलेले आहेत. जसं आम्ही 5 लेख घेतले 5 वेगवेगळ्या प्रकारचे, त्याच पद्धतीनं 5 विभाग याच्या ठिकाणी केले. आणि त्या 5 विभागापैकी पहिली मुलाखत या ठिकाणी उदयगिरी महाविद्यालयामध्ये या ठिकाणी होते आहे. मला खरोखरच या गोष्टीचा आनंद आहे, कारण उदयगिरी महाविद्यालय हे आमचं म्हणजे आमचं नातं जे आहे अत्यंत घनिष्ठ अशा प्रकारचं नातं आहे. आम्ही 11वीपासूनचे विद्यार्थी आहेत. या उदयगिरी महाविद्यालयामध्ये या महाविद्यालयाचे प्राचार्य आमचे गुरु आहेत.
मराठी विभागाचे प्रमुख माझे गुरु आहेत, मग तिथं रोडगे सर असतील, तंगावर सर असतील, म्हणजे आम्ही एका वेगळ्या परिवारात राहतो, सुखदुःखामध्ये आम्ही एकत्र येतो. आणि ज्यावेळेस मुलाखती घ्यायचा प्रसंग आला, मग एका ठिकाणी मुलाखत घ्यायची नाही असा मी हट्ट मांडला. परभणी ठिकाणी किंवा आणखीन ठिकाणी एका ठिकाणी मुलाखत आपल्याला घ्यायची नाही आणि पहिली मुलाखत ही उदगीरमध्ये झाली पाहिजे असा सुद्धा मी हट्ट मांडला. पहिली मुलाखत उदगीरला असेल, दुसरी मुलाखत लातूरला असेल, तिसरी मुलाखत नांदेडला असेल, चौथी मुलाखत हे औरंगाबादला असेल आणि पाचवी मुलाखत ही परभणीला असेल. अशा प्रकारचं नियोजन केलं आणि त्यामधून आपल्याला अमूर्त संस्कृती संचित काय आहे ही संकल्पना आपल्याला सविस्तरपणे जाणून घ्यायची आहे आणि त्या ग्रंथामध्ये या मुलाखती शब्दांकित करून आपल्याला ग्रंथामध्ये छापायच्या आहेत. आणि त्यानंतर दुसरा तिसरा जो भाग आहे तो भाग म्हणजे सरांनी जे कार्य केलेलं आहे, मग ते व्याख्यान असतील, प्रदेशवारी असेल, या त्यांनी जे वेगवेगळ्या प्रकारचे संचित जमा केलेलं आहे त्यामधून आपल्याला अनेक लोकांनी त्यांच्याबद्दलचा अभ्यास करून काही लेख त्या ठिकाणी आपल्याला घ्यायचे आहेत आणि अशा पद्धतीनं अनेक परिशिष्ट म्हणून त्यांच्या साहित्यावर एक लेख आपल्याला घ्यायचे आहे. अशा प्रकारचं ग्रंथाचे स्वरूप आहे. आपण एका परिवारातले आहेत म्हणून हे सगळं सांगितलेलं आहे, परंतु या मुलाखतीसाठी या महाविद्यालयानं, या संस्थेनं आम्हाला या ठिकाणी मुलाखत घेण्यासाठी परवानगी दिली. कारण या महाविद्यालयाचे प्राचार्य आमचे जरी गुरु असले तरी त्यांना आम्ही ज्यावेळेस फोन केला त्यावेळेस त्यांनी, कारण डॉक्टर साहेब खंदारे सरांची मुलाखत तुम्ही घेता आहात आणि जर अशी मुलाखत माझ्या महाविद्यालयाला जर तुम्ही घेणार असाल तर मी तुम्हाला एका क्षणामध्ये परवानगी देतो, मी संस्थेशी मी माझ्या पद्धतीनं बोलतो आणि परवानगी देतो. अशा प्रकारचे सरांनी ज्यावेळेस आम्ही त्यांना फोन केला त्यावेळेस त्यांनी सांगितलं. आणि ही मुलाखत घेण्यासाठी मी आमचे गुरु चिदरवार सरांना फोन केला की सर म्हणजे उदगीरला येणार आहेत आणि सरांची मुलाखत घ्यायचं आहे असं म्हणल्यानंतर माझं ऊर त्या ठिकाणी भरून आलं. सरांचा पहिला शब्द बाहेर आला की आपल्या महाविद्यालयामध्ये मुलाखत घेऊ. कारण आमच्यासमोर प्रश्न असा होता की मुलाखत कुठं घ्यायची, म्हणजे कुणाच्या घरी घ्यायची का? कारण सरांचं म्हणणं असं होतं की जाहीर मुलाखत घेऊ नका, कार्यक्रम घेऊन मुलाखत घेऊ नका, कारण शब्दांकित मुलाखत करायचं असल्यामुळं जर तुम्ही जाहीर मुलाखत घेतलात तर वेगवेगळ्या चॅनलच्या माध्यमातून ती पत्र म्हणजे वर्तमानपत्राच्या माध्यमातून ती मुलाखत छापली जाईल किंवा कोणीतरी यूट्यूबला टाकेल आणि त्याचं महत्त्व तुमचं कमी होईल. आणि बंदिस्त अशा प्रकारची दोघंच मुलाखत घेणारे आणि मी तिसरा जरी असेल तर चालेल, कारण शब्दांकित करायचं आहे. परंतु ज्यावेळेस आमची जी अडचण होती ती अडचण चिदरवार सरांनी एका सेकंदात दूर केली, त्यावेळेस आमचं मन नक्कीच भरून आलं.
आणि या महाविद्यालयाने आम्हाला म्हणजे आमची जी ज्या मुलाखतीसाठी ज्या सुविधा लागतात त्या सुविधा पूर्ण करण्याचं कार्य त्यांनी केलेलं आहे. त्यामुळं परत एक वेळेस या महाविद्यालयाचे प्राचार्य, संस्थाचालक आणि या मराठी विभागाचे विभाग प्रमुख या सगळ्यांचे मी या ठिकाणी जाहीर आभार आपल्या वतीनं मानतो. आणि दुसरा प्रश्न आमच्यासमोर असा होता की आता ही मुलाखत रेकॉर्डिंग कशी करायची? सरांकडे तर होतच ते, परंतु आम्हाला सरांकडे मागायचं नव्हतं. मग त्यावेळेस मी आनंद कदम सरांना फोन केला, आम्ही व्यावसायिक लोकांना विचारलो. त्यावेळेस आमचे मित्र, अत्यंत जिवलग मित्र राजसाहेब कदम यांना फोन केला तर त्यांनी सांगितलं माझ्याकडं 1.5 लाखाचा कॅमेरा आहे, तुम्ही एकही रुपया खर्च करू नका, मी स्वतःची गाडी घेऊन मी या ठिकाणी येतो. आणि आमच्यासमोरचा सगळ्यात मोठा जो प्रश्न होता तो प्रश्नसुद्धा आमचे राजसाहेब कदम हे साधा व्यक्ती नाही. आपण या ठिकाणी बसलो, ते आपली मुलाखत रेकॉर्डिंग करत आहेत, परंतु महाराष्ट्रातल्या अनेक महाविद्यालयामध्ये, जवळपास सगळ्याच महाविद्यालयामध्ये ते गेलेले आहेत. ते महाराष्ट्रातले अत्यंत दर्जेदार कवी आहेत, सुप्रसिद्ध कवी आहेत आणि त्यांनी आता स्वतःचं चॅनल काढलेलं आहे. आणि ते आत्ताच सांगत होते 23 कोटी फॉलोअर्स उपलब्ध आहेत असं ते सांगत होते. आणि अशी ही सगळी मंडळी या ठिकाणी माझ्या महाविद्यालयाचे दोन प्राध्यापक राठोड सर आणि हैबतपुरे सरांना मी सरांची मुलाखत घ्यायच्या म्हटल्यानंतर ते त्यांचं सगळं नियोजन, हैबतपुरे सरांच्या मुलाचा आज फॉर्म भरायचा होता, MBBSचे फॉर्म भरण्याची जी प्रक्रिया सुरू झाली. सरांचं नाव सांगितल्यानंतर त्यांनी ती प्रक्रिया उद्या आपल्याला करता येईल. कदम सर नोकरी करून या ठिकाणी आले, जाधव सर रिटायर झालेले आहेत तरी या ठिकाणी आलेत. आमची रोडगे सर संस्थेची बैठक झाल्यानंतर त्या ठिकाणी आलेले आहेत. आणि परभणीहून आलेले सचिन खडके सर असतील, सिंगापुरे सर असतील, यांनी अत्यंत व्यवस्थित सरांना या आपल्यापर्यंत घेऊन आलेला आहे. त्यामुळं त्यांचेही मी जाहीर आभार मानतो. आणि सरांनी विशेषतः मुलाखत घेण्यासाठी आम्ही त्यांच्याकडे जायला पाहिजे, पण सर आमच्याकडे आलेले आहेत. त्यामुळं सरांचे या ठिकाणी मी सगळ्यांच्या वतीनं, आपल्या मित्रपरिवाराच्या वतीनं, आपण एक कुटुंब म्हणून या ठिकाणी आपण वावरत राहतो. आणि आमचे मार्गदर्शक जे आहेत डॉक्टर दीपक चिद्दरवार हे आमचे मार्गदर्शक आहेत. मग सुरेश शिंदे असतील, महेश तांगावर सर असतील, दिलीप जाधव असतील, बालाजी खराबे असतील, रोडगे सर असतील, आम्ही ही सगळी एकत्र म्हणजे राहतो, एकमेकाच्या सुखदुःखामध्ये आम्ही येतो. आणि ती अशा या परिवाराच्या माध्यमातून आम्ही ही मुलाखत घेतलेली आहे. आणि यासाठी सगळ्यांनी वेळ दिला आणि सरांनी स्वतःहून या ठिकाणी आल्यामुळं सरांचे परत एक वेळेस उदगीरकरांच्या वतीनं, महाविद्यालयाच्या वतीनं आणि आम्ही त्या ठिकाणी काम करतो आमच्या वतीनं त्यांचे जाहीर आभार मानतो आणि या ठिकाणी मुलाखत संपन्न झाली अशा प्रकारे जाहीर करतो.